नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, याआधी आपण या आरोग्य विभागाच्या तेवीस जुलैपर्यंतच्या अपडेट आपण पाहिलेले आहेत. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांच्यासाठी वरील आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण तो व्हिडिओ पाहू शकता. तर आज आपण महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आठ ऑगस्टपासून ते तेवीस जुलैपर्यंतच्या राहिलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. तर आज याची सुरुवात आपण पुणे येथील अवैद्यकीय सहाय्यक गट क या संवर्गाची प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे व धुळे हिवताप अधिकारी कार्यालय येथील नियमित क्षेत्र कर्मचारी या पदाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. तर अहमदनगर हिवताप अधिकारी कार्यालय येथील नियमित क्षेत्र कर्मचारी या पदाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे आणि नाशिक जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. तर यापुढील माहिती ही नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. तर जळगाव जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. तसेच धुळे शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे आणि अहमदनगर जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झाली आहे. तसेच यापुढील माहिती ही नाशिक उपसंचालक आरोग्य सेवा येथील पुढील चार पदाच्या प्रतीक्षा याद्या जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये अधिपरिचारिका शासकीय स्त्री तसेच अधिपरिचारिका शासकीय पुरुष व अधिपरिचारिका खाजगी स्त्री आणि अधिपरिचारिका खाजगी पुरुष यावरील चार पदाच्या प्रतीक्षा याद्या दोन जाहीर झालेल्या आहेत. मित्रांनो, या सर्व प्रतीक्षा याद्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, त्यावरती जाऊन आपण आपल्याला हवी असलेल्या फाईल्स डाउनलोड करू शकता. तर यापुढील पेजवर यामध्ये ठाणे जिल्ह्यातील राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत फार्मासिस्ट या पदाची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तर जिल्हा हिवताप अधिकारी धुळे येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष नॉन पेसा या पदाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. तसेच जळगाव जिल्हा हिवताप अधिकारी येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष नॉन पेसा या पदाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. यापुढील माहिती ही अहमदनगर जिल्ह्यातील हिवताप अधिकारी येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष नॉन पेसा या पदाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. यापुढील अपडेट ही नाशिक उपसंचालक आरोग्य सेवा येथील मोल्ड रूम टेक्निशियन तसेच हिस्टोपॅथॉलॉजी टेक्निशियन यावरील दोन पदाची प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे आणि शिंपी या पदाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. यापुढील माहिती ही नाशिक उपसंचालक आरोग्य सेवा येथील डायलिसिस टेक्निशियन तसेच वाहन चालक, blood bank scientific officer, steno cum line keeper या सर्व एकाच ठिकाणच्या चार पदाची प्रतीक्षा यादी दोन जाहीर झालेली आहे. तशीच यापुढील राहिलेली माहिती ही नाशिक येथील उपसंचालक आरोग्य सेवा यांच्याकडील विविध पदापैकी औषध निर्माण अधिकारी, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी यावरील तीन पदाची प्रतीक्षा सूची दोन जाहीर झालेली आहे. तर नंदुरबार येथील पंधरावा वित्त आयोग अंतर्गत बी एच पी यू करिता रिक्त पदाची जाहिरात आहे, आपण ती डाउनलोड करू शकता. तर यापुढील माहिती आपण नागपूर येथील कंत्राटी लेखपाल कार्यक्रम सहाय्यक व नर्सिंग ऑफिसर या पदाची पात्र व अपात्र यादी जाहीर झालेली आहे. तसेच ठाणे येथे राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत तसेच पंधराव्या वित्त आयोगांतर्गत विविध पदाच्या पदभरती समुपदेशनाबाबत यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर कोल्हापूर येथील उपसंचालक आरोग्य सेवा यांच्याकडील राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत सांख्यिकी अन्वेषक या पदाची अंतिम पात्र व अपात्र यादी प्रसिद्ध झालेली आहे. आणि ठाणे येथे राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत व पंधराव्या वित्त आयोगांतर्गत विविध पदाची उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. यानंतर आपण पुढील माहिती ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत विशेष तज्ज्ञ व वैद्यकीय अधिकारी या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच ठाणे येथे राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत व पंधरावा वृत्तांतर्गत अर्ज केलेल्या जिल्हा परिषद ठाणे येथील विविध पदाची अंतिम पात्र व अपात्र यादी जाहीर झालेली आहे. आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका येथील राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यू एच डब्ल्यू सी या पदाची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील पेजवर पुणे येथील अवैद्यकीय सहाय्यक गट क या संवर्गाची प्रतीक्षा सूची जाहीर झालेली आहे. तर मालेगाव येथील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत एस डी पी एस या पदाची पदभरती पात्र व अपात्र उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. तर धुळे जिल्ह्यात राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत विविध पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत स्थापना पदाची निवड यादी जाहीर झालेली आहे. तसेच यापुढील माहिती ही नागपूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील नर्सिंग ऑफिसर वैद्यकीय अधिकारी तसेच कार्यक्रम सहाय्यक या पदाची पात्र अपात्र यादी जाहीर झालेली आहे. तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत वैद्यकीय अधिकारी पदाच्या मुलाखती होऊन झालेल्या आहेत. आणि उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष नव्वद टक्के या पदाची सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, या सर्व याद्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण आपल्याला हवी असलेली फाईल डाउनलोड करू शकता व आपला वेबसाईटवर जाण्याचा अतिरिक्त वेळ वाचवू शकता. तसेच या भरतीच्या पुढील अपडेट आपल्याला हळूहळू प्राप्त होत असल्यामुळे काही माहिती बऱ्याच दिवसानंतर आपणास देण्यात आलेली आहे. तसेच राहिलेल्या ठिकाणच्या प्रतीक्षा याद्या या हळूहळू येतील, याची अपडेट मी लगेच आपल्याला कमेंटमध्ये प्रसिद्ध करणार आहे. आपण फक्त त्यावरती लाईक करायचं आहे व सोबत त्या पदाची P D F file download करण्याची लिंक मी देणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली आरोग्य विभागाची अपडेट. अशा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व सार्वजनिक विभागाच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.